नमस्कार, कसे आहात सगळे? मित्रांनो, दिवस आजचा विशेष आहे म्हणून साजरा करायचा नाही, पण हे निमित्त आहे असं समजून हा दिवस साजरा करायचा. कारण म्हणायला म्हणतो आपण की त्यांचा काही एकच दिवस नसतो, त्यांच्यामुळे पूर्ण आयुष्य आहे, प्रत्येक दिवस त्यांचा असतो. पण खरं सांगा, त्यांच्याजवळ बसून त्यांना किती वेळा विचारलंय की बाबा आज थकलात का? धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात फुरसत तरी मिळते का आपल्याला त्यांना प्रेम दाखवायची? किंवा बऱ्याचदा तर बाबाच व्यस्त असतात आपली स्वप्न कमवण्यात, नाही का? आभाळभर माया करणारी आई दिसली आपल्याला, पण आभाळासारखं मजबूत छप्पर असणारा बाप मी पाहिलाय. खिशाची खोली जरी फार नसली त्यांची, तरी माझ्या स्वप्नाच्या उंचीसाठी धडपडणारा बाप मी पाहिलाय. काही झालं तर रडून मोकळी होणारी आई दिसली आपल्याला, पण रात्र रात्र व्याकुळ होऊन जागणारा बाप मी पाहिलाय. नसेल कधी माझ्या पाठीवर पटकन थाप मारली, पण माझ्या यशाने मित्रांमध्ये गर्वाने फिरणारा बाप मी पाहिलाय. केली असेल चिडचिड, ओरडले असतील कधी, पण आपल्या लेकराला जरा खरचटलं तरी ढसढसा रडणारा बाप मी पाहिलाय. आपल्याला दिसला कायम गंभीर, शांत, स्थिर चेहरा, पण आपल्या मौजांसाठी स्वतःच्या गरजाही बाजूला सारणारा बाप मी पाहिलाय. आणि हा तुम्ही पाहिला असेलच. जर आपल्याला आई वाटते वात्सल्याचा झरा, प्रेमाची सरिता, तर संस्काररूपी मोती, विचारांचे शंख शिंपले देणारा बाप हा अथांग महासागरच म्हणावा लागेल, नाही का? हिंमत शिकावी, धैर्य शिकावं, संयम शिकावा, जिद्द शिकावी, समर्पण शिकावं आणि शिकावा निस्वार्थीपणा आपल्या बाबांकडून. तुमच्या सेलिब्रेशनची गरज नाही हो त्यांना, ना अपेक्षा आहे. पण आजन्म न दाखवता ज्यांनी आपल्यावर जीवापाड प्रेम केलं त्यांना जरासं प्रेम दाखवलं, त्यांचं असणं साजरा केलं तर काय हरकत आहे? कारण एक ना एक दिवस तुम्ही उडून जाल हो या घरट्यातून, पण हेच ते क्षण जे उराशी कवटाळून धरून ते जपून ठेवतील अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला पितृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा वेळ आहे तोवरच व्यक्त करत राहा तुमचं त्यांच्यावर असलेलं प्रेम. Thank you.